सर्व पत्रकार बंधू, आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, आज आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांचा वाढदिवस आणि आजच्या त्यांचा जो जन्मदिवस आहे त्या जन्मदिवशी भारतीय जनता पार्टीच्या बरोबरीनंच संपूर्ण देशभरामध्ये विविध संघटना संस्थांच्या मार्फत अनेक कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. आणि सकाळी भारतीय जनता पार्टी असेल आणि त्याचबरोबरीने संस्कार भारती, संस्कृत भारती आणि श्री गुरुकुलम न्यास यांच्या वतीने आपण मोदीजींच्या जन्मदिवशी त्यांना दीर्घायुष्य लाभावं यासाठी आपण सकाळी श्रीमद भगवद्गीता पठणाचा महायज्ञ आपण यावेळेला इथे केला आणि त्यावेळेला पण तुम्ही सगळेजणच उपस्थित होतात, त्याबद्दलही तुमचे आभार. आणि हे पठण आपण यावेळेला यज्ञ केला आणि त्याचबरोबरीने ज्या वेळेला माननीय मोदी साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्त आणि पुढचे 15 दिवस वेगवेगळ्या कार्यक्रमांचं नियोजन करत असताना आम्ही जेव्हा सगळे चर्चा करत होतो त्यावेळेला माननीय आमदार प्रशांतजी ठाकूर साहेब यांच्या संकल्पनेतून आणि त्यांनी कल्पना मांडली की आपण हे पठण यज्ञ करतोच आहोत, पण त्याचबरोबरीने आपण याची स्पर्धा ही सुद्धा आपण घ्यायला पाहिजे अशी संकल्पना त्यांनी कल्पना मांडली. आणि मग त्याच्यानंतर मग आम्ही सगळ्या संस्थेचे पदाधिकारी, संस्कार भारती, संस्कृत भारती आणि श्री गुरुकुलम न्यास, आमच्या 3-4 बैठका झाल्या आणि मग या पद्धतीचा स्पर्धा कशी घ्यायला पाहिजे तर त्या संदर्भातला विषय चर्चा केल्यानंतर आम्ही ठरवलं की ही स्पर्धा जी आहे या स्पर्धेचं घोषणा ही आपण आज मोदीजींच्या वाढदिवसाच्या दिवशी करूया आणि ती घोषणा करण्यासाठी म्हणून आम्ही सगळे आपल्या समोर उपस्थित आहोत. आपण घेणार आहोत ती पनवेल तालुका क्षेत्र, या पूर्ण पनवेल तालुका क्षेत्र यापुरती यावर्षी आपण मर्यादित ठेवली आहे. कारण ज्या ज्या वेळेला आम्ही बैठकांमध्ये बसलो, चर्चा केली तर याची व्याप्ती ही पुढच्या वर्षी, त्याच्या पुढच्या वर्षी, असं पुढच्या 10-12 वर्ष काय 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 आपल्याला करता येईल या संदर्भातलं, मग ती जिल्हा स्तरावर न्यायची की अजून त्याच्यामधलं याच्या पुढे कसे निकष अजून होतील अशी चर्चा करत असताना या वर्षी म्हणून असं ठरवलं की हे पहिलंच वर्ष आहे स्पर्धेचं, तर पहिलं वर्ष तर पनवेल तालुका मर्यादित असं आपण ही स्पर्धा आपण घेणार आहोत. स्पर्धा तुम्हाला पत्रक दिलेलंच आहे की 4 गटांमध्ये आपण ही स्पर्धा घेणार आहोत. त्या स्पर्धा जी आहे ही स्पर्धा आपण जी घेणार आहोत ती दुसरी आणि तिसरी हा पहिला गट असणार आहे. सॉरी, तिसरी आणि चौथी, तिसरी आणि चौथी हा गट पहिला असणार आहे. त्याचा निकष जो आपण केलेला आहे तो 12वा अध्याय जो आहे त्या 12व्या अध्यायातले पहिले 10 श्लोक हे त्यांनी म्हणायचे आहे. म्हणजे दुसरी, तिसरी आणि चौथी, सॉरी, तिसरी आणि चौथीचा पहिला गट असणार आहे. 12व्या अध्यायातले 1 ते 10 श्लोक हे त्यांनी म्हणणं आपल्याला अपेक्षित आहे. त्यांची ती स्पर्धा पहिल्या गटाची होईल. दुसरा गट जो आहे तो पाचवी, सहावी आणि सातवी यांचा दुसरा गट असणार आहे आणि त्याचं 12वा अध्याय जो आहे, भक्तियुगाचा जो अध्याय आहे तो 12वा अध्याय पूर्णपणे त्याने पठण केलं पाहिजे, म्हटलं पाहिजे. त्यामुळे दुसरा जो गट आहे त्याला 12वा अध्याय हा म्हणजे फक्त 12वा अध्याय, 12वा अध्याय हा पूर्णपणे त्याने म्हटलं पाहिजे. तिसरा जो गट आहे 8वी, 9वी आणि 10वी ह्या गट आहे, त्यांना 15वा जो अध्याय आहे हा 15वा अध्याय हा पूर्णपणे त्यांनी म्हटलं पाहिजे. आणि त्याचे निकष जे आहेत ते निकष मगाशी सांगितलं की आपण त्याचंही डिटेलिंग सांगू आम्ही. तर त्याच्यानंतर चौथा जो गट आहे तो चौथा गट हा खुला गट आहे आणि खुला गट जो आहे तो खुला गट आपण पूर्ण 18 पूर्ण संपूर्ण 18 अध्याय त्याला वयोमर्यादा नाहीये, खुला गट आहे. अशा 4 गटांमध्ये ती स्पर्धा होणार आहे. हे आज आम्ही घोषणा करतोय. याचा गुगल फॉर्म बनवलेला आहे आणि गुगल फॉर्म जो आहे त्या गुगल फॉर्म आम्ही सगळीकडेच तो सगळ्या शाळांमध्ये वगैरे देणार आहोत. हा खुल्या गटाचं हो, हो. ते आपण QR code हा सुद्धा केलेला आहे. आपण असं म्हटलंय की पनवेल तालुक्यातलं जे शालेय विद्यार्थी आहेत त्या शालेय विद्यार्थ्यांनी त्यांचं आधार कार्ड असेल, त्यांच्या शाळेचं कार्ड जे आहे ते आपल्याला त्या संदर्भात जोडलं पाहिजे. त्या सगळ्याची माहिती त्या गुगल फॉर्ममध्ये आहे. 2 फेऱ्या या आपण घेणार आहोत, कारण ही स्पर्धा ही पनवेल तालुक्याची स्पर्धा आहे, त्याच्या आपण 2 फेऱ्या करणार आहोत, एक प्राथमिक फेरी आणि अंतिम फेरी. प्राथमिक फेरीमध्ये आपण 7 केंद्र आत्ता सध्या म्हटलेली आहेत. त्याच्यामध्ये पनवेल शहर, नवीन पनवेल, कळंबोली, खारघर, कामोठे, नेरा आणि उलवा असे आपण हे केंद्र केलेले आहेत. पण 15 ऑक्टोबर पर्यंत ह्या स्पर्धांचं नोंदणी ही आपण करून घेणार आहोत. आजपासून 15 ऑक्टोबर पर्यंत जेवढी नोंदणी होईल त्याच्यानुसार ज्या केंद्रातून आपल्याला समजा जास्ती नोंदणी झाली तर आपण या 7 ते 8 केंद्र सुद्धा आपण करणार आहोत. त्याच्यामुळे आपण किती नोंदणी होते त्यानुसार केंद्रांची संख्या सुद्धा वाढवायची असेल तर ती आम्ही वाढवणार आहोत. त्याच्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना आणि खुल्या गटामध्ये सुद्धा आपण त्यांना असं गुगल फॉर्म मध्ये म्हटलंय की तुम्हाला कुठला केंद्र हे जवळ पडणार आहे त्याचंही त्याच्यामध्ये तुम्ही नोंद करा. आणि मग त्यानुसार समजा एका ठिकाणावरनं खूप गर्दी झाली, कारण शेवटी श्लोक म्हणायचे त्याला वेळ जाणार आहे, एवढ्या स्पर्धक जे आहेत एवढ्या स्पर्धकांचा वेळ असं करून किती स्पर्धक त्या दिवशी एका दिवशी होतील असा सगळाच जो विषय आहे तो एकूण स्पर्धकांची नोंदणी किती होते त्याच्यावर आपण हे करणार आहोत. प्रत्येक गटाला जे अंतिम फेरी जी आहे त्या अंतिम फेरीमध्ये आपण प्रत्येक गटाला बक्षीस देणार आहोत. म्हणजे प्राथमिक फेरीत आपण बक्षीस नाहीये, प्राथमिक फेरीमध्ये जे येतील निवडले जातील त्यांचा सहभाग हा अंतिम फेरीमध्ये असेल आणि अंतिम फेरीमध्ये आपण त्यांना बक्षीस देणार आहोत. बक्षिसांची रक्कम ही जी आहे ती सुद्धा खुल्या गटाला आपण पहिला क्रमांक जे आहे तर 21,000 याचं बक्षीस आहे, द्वितीय 18,000, तृतीय 15,000. नंतर जो तिसरा गट आहे म्हणजे वय वर इयत्ता 8वी ते 10वी त्यांना 15,000, 11,000 आणि 8,000. इयत्ता 5वी, 6वी, 7वीचा जो गट आहे त्याला 11,000, 8,000 आणि 5,000. आणि तिसरी आणि चौथीचा जो गट आहे त्याला 5,000, 3,000 आणि 2,000 असे आपण बक्षीस रक्कम त्यांना देणार आहोत. त्याचबरोबर त्यांना सगळ्यांना सहभाग प्रमाणपत्र हे सुद्धा आपण त्याचा आपण देणार आहोत. त्याच्यामुळे ही स्पर्धा जी आहे या स्पर्धेचं आपण जी स्पर्धक काही नाव नोंदणी करतील आणि कोणी जर मागणी केली तर आपण त्याला PDF किंवा ऑडिओ सुद्धा त्या श्लोकांचे आपण देणार किंवा त्यांचा उच्चार जे आहेत हे उच्चार अधिकाधिक स्पष्ट व्हावे, त्यांना त्याची माहिती व्हावी याच्यासाठी सुद्धा आमच्याकडे त्यांनी मागणी केली तर आम्ही त्यांना तीही उपलब्ध करून देणार आहोत. आणि ही स्पर्धा पूर्णपणे विनामूल्य अशी ही स्पर्धा असणार आहे. त्याच्यामुळे या स्पर्धेचं घोषणा करण्यासाठी म्हणून आज सगळ्या तुम्हाला बोलवलंय. त्याच्यामुळे आज श्रीमद भगवद गीता पठण स्पर्धा भारतीय जनता पार्टी, संस्कार भारती, संस्कृत भारती आणि श्री गुरुकुलम न्यास यांच्या मार्फत ही पनवेल तालुक्यात मर्यादित ही आपण स्पर्धेचं आज आम्ही घोषणा केलेली आहे. आजपासून 15 ऑक्टोबर पर्यंत ज्याला ज्याला या स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा आहे त्यांनी नाव नोंदवायचं आहे. सगळ्या ज्या पनवेल तालुक्यातल्या सगळ्या शाळा आहेत, या सगळ्या शाळांमध्ये आम्ही संपर्क करणार आहोत, शाळांना सुद्धा सांगणार आहोत आणि शाळांच्या मार्फत सुद्धा या सगळ्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती जाईल. आम्ही सोशल मीडिया असतील, वेगळे बॅनर असतील, या सगळ्याच माध्यमातून आम्ही जास्तीत जास्त स्पर्धकांपर्यंत, मुलांपर्यंत आणि सगळ्या नागरिकांपर्यंत आम्ही पोहोचणार आहोत. आणि या स्पर्धेला या तुम्ही सगळ्यांनी अधिकाधिक प्रसिद्धी द्यावी ही सगळ्यांना आत्ताच विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. अजून तुम्हाला काही विचारायचं असेल तर तुम्ही विचारू शकता.
आता हे बक्षीस जे आहे तो चार जणांना केलं तर चार जणांनाही द्यायचे का नाही?
आमदार साहेब, जेव्हा आपण ज्या पक्षामध्ये बिलॉंग करतात तो पक्ष हिंदीला, हिंदी भाषेला सर्वस्वी बनवू इच्छितो. राष्ट्रामध्ये हिंदी भाषा राहायला पाहिजे संपर्क करण्यासाठी, असं असताना संस्कृत भाषेसाठी आपण प्रमोशन करत आहात.
नाही, संस्कृत भाषेचं प्रमोशन हा या कार्यक्रमाचं उद्दिष्ट केवळ नाही. असं आहे की आज माननीय पंतप्रधानांचा वाढदिवस आहे, अमृत महोत्सवी वाढदिवस आहे 75वा, आणि त्यांनी सुद्धा अनेक वेळेला सांगितलेलं आहे की गीता ही भारत देशाची जगाला दिलेली एका अर्थानं सर्वोत्कृष्ट देणगी आहे. आणि म्हणून मोदीजींनी भगवद्गीतेची प्रत ही अमेरिकेच्या अध्यक्षांना दिली होती, जपानच्या अध्यक्षांना दिलेली होती. म्हणजे आपल्या देशाच्या भेटवस्तू देशामधल्या सगळ्यात वैभवी काय, त्याच्यापूर्वी कोणी ताजमहल द्यायचे. तर आता माननीय पंतप्रधानांनी याच्यामध्ये बदल केले. अनेक जणांना भारतामधल्या वेगवेगळ्या ज्याला पुरातन असा वारसा आहे, संस्कृतीचा वारसा आहे, अशा वस्तू भेट दिल्या. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं असं ज्याच्यात ज्ञान आहे अशी भगवद्गीता ही त्यांनी भेट दिली. तर हे ज्ञानाचं भंडार हे निवडक लोकांपुरतं राहू नये, सर्वसामान्यांपर्यंत पोहोचावं, तर सर्वसामान्यांपर्यंत पोहोचण्यासाठी प्रयत्न झाले पाहिजेत. म्हणून आपण बघू शकता की चार संस्था एकत्र आल्या, भारतीय जनता पार्टी, संस्कार भारती, संस्कृत भारती आणि श्री गुरुकुल न्यास, सगळे मिळून करतोय. आणि संस्कृत ही आपल्या देशाची, या मातीची भाषा आहे. हिंदी भाषा ही कम्युनिकेशनची भाषा आहे, ही संवादाची भाषा आहे.
श्रीनगर पासून ते कन्याकुमारी पर्यंत वेगवेगळ्या भाषांचे प्रांत आहेत. या सगळ्या राष्ट्रभाषा आहेत. या भाषांमधल्या सगळ्यांमध्ये कुठली तरी एक संवादाची समान भाषा असते. पूर्वी ती संस्कृत होती, आता हिंदी मोठ्या प्रमाणात प्रचलित आहे. हिंदीची ही एक स्वतःची जागा आहे आणि संस्कृत देववाणी म्हणतो आपण, तर तीही सर्वसामान्यांपर्यंत पोचली पाहिजे. आपण जर गीतेचा अभ्यास कराल, आपण खारघर परिसरामध्ये वेगवेगळ्या संस्थांशी निगडीत आहात, तर तिथे जे इस्कॉन मंदिर आहे त्या इस्कॉन मंदिरामध्ये त्या ठिकाणी कृष्णाचं मंदिर आणि तिथे गीतेच्या संदर्भामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे अभियान त्याही ठिकाणी चालतं. आपण जर ते गीता पाहाल आपण, तर अगदी त्या काळात सर्वसामान्य माणसं सुद्धा एकमेकांशी संस्कृत मधून बोलत होते. त्यामुळे ती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचली तर आज जे संस्कृत भाषेमधलं ज्ञान आहे आणि ज्याच्याविषयी माननीय पंतप्रधान सुद्धा सातत्यानं गौरवानं बोलतात की या देशानं शून्य ही संकल्पना जगाला दिली. आपण पाहतो सुश्रुत यांच्या मार्फत आज ज्याला प्लास्टिक सर्जरी म्हणतो अशा पद्धतीच्या अनेक विद्या ज्या त्यावेळेला त्यांची नोंद ही वेदांपासून सगळ्यांची संस्कृत भाषेत आहे, ते जर लोकांपर्यंत पोहोचू शकणार असेल तर त्यासाठीची पहिली पायरी आहे की लोकांना संस्कृत समजलं पाहिजे, बोलता आलं पाहिजे, याची काही अंशाने सुरुवात.
सर, साहेब, तुमच्या व्यक्तिगत आयुष्यात तुम्हाला भगवद्गीतेचे कशी काय म्हणजे आवड लागलेली आहे? मी ऐकलेलं की तुम्ही देखील मधल्या काळात ऑनलाईन क्लास वगैरे घेतले होते, तुम्हाला त्याचा अनुभव कसा आला?
माझी आधी सुरुवात होईल आता या अनुषंगानं. खरं तर ज्यावेळेला 2024 साली पुन्हा एकदा आमदार झालो त्यावेळेला संस्कृत भारतीचे पदाधिकारी कार्यकर्ते हे भेटण्यासाठी आले. त्यांनी सांगितलं की तुम्ही संस्कृत भाषेमध्ये शपथ घ्या, जी विधिमंडळ सदस्यत्वाची, आणि त्यावेळेला मी ती शपथ त्यांच्या मदतीनं संस्कृत भाषेमध्ये घेऊ शकलो. थोडं थोडक्या मोडक्या म्हणा तर त्या भाषेमध्ये घेऊ शकलेला आहे. कोविड आला होता सुरुवातीच्या वेळेला, त्यावेळेला मी थोडाफार संस्कृत भाषा शिकण्याचा प्रयत्न केला आणि गीतेच्या विषयी म्हणजे इथं बसलेल्या प्रत्येकाला त्याची प्रचिती आहे. ज्ञानेश्वरांनी भगवद्गीता भावार्थ दीपिकेच्या माध्यमातून जी सांगितली ती सगळ्या महाराष्ट्रामध्ये जे वारकरी पंथाचे लोक आहेत, आज इंदिरा एकादशी आहे, त्यामुळे त्या सर्वांपर्यंत ज्ञानेश्वरांनी ती पोहोचवली. आता ही अधिक जनसामान्यांपर्यंत जावी एक, आणि दुसरं की पनवेल परिसर खूप मोठ्या प्रमाणात नागरीकरण होतंय. विमानतळाच्या काही या ठिकाणी जे चर्चा सुरू आहे की विमानतळ सुरू झाल्यावर जगाची लोक पनवेलमध्ये येतील, पनवेलची लोक जगामध्ये जातील. इथून जाताना ज्या संस्कृतीचा अभिमान सांगितला पाहिजे ती इथल्या संस्कृतीचं वैभव इथल्या सर्वसामान्य नागरिकांना कळलं पाहिजे, म्हणून या अभियानाला सुरुवात केली. आमच्या जिल्हाध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे यात आता खंड पडणार नाही, ते सातत्याने अभियान चालू आहे.
तर तुम्ही व्यक्तिगत आयुष्यात म्हणजे गीता पठणाविषयी तुमची मला म्हणजे तुमचा अनुभव पाहिजे.
आता इथून माझी सुरुवात झाली
मी ऐकलं होतं की तळोजाचे एक ग्रस्त, अर्थात मी तळोजे मजकूरचा आहे, त्याच्यामुळे हरेश महाराज, तर त्यांनी मधल्या काळात आपण देखील ऑनलाईन म्हणजे शिकण्याचा प्रयत्न केला होता किंवा गीता पठण करण्याचा.
सुरुवात करायची असं मी त्यांना सांगितलं.
ओके.
या दृष्टिकोनातून आता या कार्यक्रमापासून त्याची माझी सुरुवात.
देशभर एकूणच भारतामध्ये पंतप्रधानांचं विविध कार्यक्रम वाढदिवसाचं आयोजन केले आहेत. आपल्या पनवेलमध्ये विद्यार्थी दशेपासून तर सर्वोच्च विविध खुल्या गटाला या ठिकाणी प्राधान्य देणं, हा भक्तिभाव कशा प्रकारे पुढे वाढत जाईल आणि जनतेला कशा प्रकारचं आवाहन करायला आहे?
त्याला सर दोन प्रश्न विचारतो, एक उत्तर देतो. पनवेलमध्ये प्राथमिक हिंदी, मराठी, संस्कृत ही ऑप्शनल आहे. त्यामुळे या स्पर्धेला आपण कशा पद्धतीने अपेक्षा आहे? त्यापेक्षा गीतेचा सार मराठीतून लोकांना कळण्यासाठी शिकवण्याचा जो अर्थ आहे, गीतेचा जो सार आहे तो लोकांना कळेल, केवळ मुकेल, असं काय आपण प्रयत्न करणार आहात?
मगाशीच्या प्रश्नात मी काही अंशानं याचं उत्तर दिलं की संस्कृत भाषेतली ही गीता ही मराठी भाषेमध्ये ज्ञानेश्वरांनी अतिशय यथार्थपणानं त्याचे सार सगळं मांडले आणि गावोगाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जे पारायण सप्ताह होतात याच्यामधून या संतांचे अभंग, जे श्लोक याचे वेगवेगळ्या ठिकाणी निरूपण होतात, कीर्तन याच्यावरतीच आधारित असतात, त्यामुळे हे पोचतच आहे. पण मूळ संस्कृत भाषा जी या देशाचीच भाषा आहे, तर मूळ संस्कृत भाषा आपण पाहतोय की माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या दृष्टिकोनातून या देशामधल्या त्या भाषांचं वैभव आहे हे जगापर्यंत पोहोचलं पाहिजे. इंग्रजी भाषा ज्याला जागतिक भाषा आपण म्हणतो, ती जागतिक भाषा बऱ्याच ठिकाणी बोलली जात नाही. स्पॅनिश भाषेपासून, चायनीज भाषेपासून अनेक ठिकाणी लोक त्यांच्या त्यांच्या भाषेत बोलतात आणि म्हणून माननीय पंतप्रधानांनी प्रयत्न केले की स्थानीय भाषा, या स्थानीय भाषांमधून जटिल अशा पद्धतीच्या ज्ञानाचं शिक्षण, कधी इंजिनिअरिंग असेल की मेडिकल असेल, ते दिलं जावं या दृष्टिकोनातून प्रयत्न केले. तशी आता पाठ्यपुस्तकं, टेक्स्टबुक बनायला सुरुवात झाली, ते सगळं त्यांच्यापर्यंत पोहोचतंय. पण आम्ही जर्मन भाषा शिकायची, आम्ही फ्रेंच भाषा शिकायची, आम्ही चायनीज भाषा शिकायची आणि संस्कृत नाही शिकायची. आणि युरोपमधले देश मात्र संस्कृत भाषा शिकतात, याच्यावरती अध्ययन करणारी पीठं स्थापन झालेली आहे त्या त्या विद्यापीठांमध्ये. आणि आमचं ज्ञान आमच्या देशातलं परदेशात जाऊन आलं की मग त्याच्याविषयी आम्हाला त्याच्यात रस निर्माण होतो.
म्हणजे योग आमच्या देशाचा जेव्हा जागतिक स्तरावरती पोहोचला तेव्हा आमच्या देशामध्ये जास्त जागरूकता निर्माण झाली. त्याचे श्रेय माननीय पंतप्रधानांना जातात. ते जागतिक योग दिन त्यांनी 21 जून जाहीर केला आणि आता जगभरात साजरा होतो. तर आमच्याकडे असलेलं वैभव आहे, याचा संकोच किंवा याच्या संदर्भात आम्हाला कुठे कमीपणाची भावना का असावी? मराठी आणि अन्य सगळ्या राज्यामधल्या सगळ्या भाषा, आपण पाहिलं पाली भाषा, पाली भाषेला सुद्धा आता एक वैभवाची भाषा अशा पद्धतीचा दर्जा सरकारनं दिला. अशा या देशातल्या या सगळ्या भाषा, तमिळ भाषा, या सगळ्या भाषा, मराठी भाषेला राजभाषेचा दर्जा त्याच वेळेला मिळाला. कितीतरी वर्ष प्रलंबित होती ही मागणी. त्यामुळे या सगळ्या आमच्या देशातल्या भाषा, आमच्या देशातलं या भाषेमध्ये निर्माण झालेलं साहित्य, ते आमचं वैभव हे पुढच्या पिढ्यांपर्यंत गेलं पाहिजे ना. नाही आमच्या पुढच्या पिढीला जर त्याची माहितीच नसली तर आम्ही साहजिकच आहे परदेशातलं सगळं जे ग्लोरिफाईड, जे चकचकीत दिसतं त्याच्याकडे जास्त आकर्षित होतो. त्यामुळे आपण सगळे जे सहकार्य करताय त्याबद्दल आपल्या सगळ्यांचा आभारच आहे. आणि म्हणूनच आज इथे जो आधी कार्यक्रम झाला, श्री गुरुकुलम न्यास सन्माननीय मंजिरीताई फडके या ठिकाणी उपस्थित आहे. त्या मूळच्या पुण्याच्या आहेत. त्या जाऊन आपल्याकडे ठाणे जिल्ह्यामध्ये तिथे निवासी झाल्या, शिक्षकी पेशामध्ये होत्या. त्यांनी जे काम केलेलं होतं ते काम केल्यानंतरही त्यांना असं वाटलं की नाही, आणखीन हे काम अजून लोकांपर्यंत केलं पाहिजे. आणि म्हणून गीता, भगवद्गीता याविषयी समाजामध्ये ज्ञान पसरवण्यासाठी त्यांनी त्यांच्या श्री गुरुकुलम न्यासच्या माध्यमातून या कामाला सुरुवात केली. ठाणे जिल्हा, रायगड जिल्हा, रायगड जिल्ह्यातल्या कर्जत मधल्या वेणगाव सारख्या ठिकाणी ते केंद्र चालवतात. हे सगळं कार्य ते आपल्या या परिसरातल्या 4-5 नाशिक पासूनच्या 4-5 जिल्ह्यांमध्ये ते गुरुकुलम न्यासच्या माध्यमातून चालतंय. असं काम आपल्याकडे या पनवेल परिसरात गेलं पाहिजे. मी मगाशी त्याची सुरुवात केली की आता आपण जगाच्या नकाशावरती येणार आणि जगाच्या नकाशावरती आमच्या अस्तित्वाच्या खुणा त्या मिटल्या नाही पाहिजे, यासाठी हा प्रयत्न.
साहेब, आपण आता बोललो की जगाच्या नकाशावर आता पनवेलची संस्कृती जाणार, हे वैभव जाणार. तर याच माध्यमातून मला विचारायचं की आता येत्या 30 सप्टेंबरला नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचं उद्घाटन होणार आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याच हस्ते हे उद्घाटन होणार आहे. जसं पनवेलचं वैभव संस्कृती आहे तशी रायगड जिल्ह्याची किंवा संपूर्ण प्रकल्पग्रस्तांची ओळख आहे लोकनेते दिबा पाटील, त्यांचं नाव मिळून ही परत एकदा जगाला ओळख मिळणार का की लोकनेते दिबा पाटलांचंच नाव या विमानतळाला मिळालं, अशी कुठे ओळख?
सागरजी, आता या संदर्भात मी आधी सुद्धा त्या ठिकाणी मुलाखत घेतलेली आहे. आपण आता इथे जो कार्यक्रम त्यासाठी 4 संस्थांची लोक बसलोय तो कार्यक्रम झाला खाली जाऊन सुग्रास भोजन आहे, सुग्रास भोजन घ्या.
की परत एकदा
त्यानंतरही पोट भरलं नाही तर माझा वाईट.
आमदार साहेब, आपण हे अशा प्रकारे
राजकीय काय बोललं?
किंवा मात्र त्याच्या पलीकडे जाऊन सातत्याने जी आपली संस्कृती आहे, आपले कल्चर आहे, ही भाषा जी आहे, ही भाषा जी लोकांपर्यंत सातत्याने पोहोचत राहावी यासाठी पनवेल महानगरपालिका क्षेत्रात किंवा आपल्या विधानसभा क्षेत्रामध्ये भारतीय जनता पार्टी काही सक्रिय राहणार आहे का पुढे जाऊन?
घेतली.
म्हणजे हे ठीक आहे, ही स्पर्धा आहे, स्पर्धेच्या नंतर पुढे संस्कृत भाषा टिकावी राहावी, लोकांना राहावी.
ही आमच्या दृष्टिकोनातून ही एक या विषयाची सुरुवात होईल. तुम्ही सांगताय ते अतिशय योग्य अशी सूचना आहे आणि निश्चितपणानं हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पसरलं पाहिजे. आता मगाशी म्हणाल्याप्रमाणे की पुण्याला हे खूप मोठ्या प्रमाणात आहे. पुण्याला गीता, गीता पठण या संदर्भामध्ये अनेक संस्था काम करत आहेत. त्या संस्थांचं कार्य मोठ्या प्रमाणात आहे. तसं अन्य ठिकाणी चाललं पाहिजे. त्यांनी प्रयत्न करायला सुरुवात केली. आज या अनुषंगानं रायगडमध्ये काही ठिकाणी काम त्यांच्या गुरुकुल पुण्याच्या माध्यमातून सुरू झालं. आता हे कार्य इथून पुढे पनवेलमध्ये अविरतपणानं सुरू राहिलं पाहिजे. या परिसरामधल्या वेगवेगळ्या शाळा आहेत. आता मी स्वतः ज्या शाळेत शिकलो, दुर्दैवानं 9वी पर्यंत संस्कृत विषयच नव्हता मला, पण मी संस्कृत विषय अभ्यासच करू शकलो नाही. मग असा प्रश्न विचारला गेला. मग आता मला वाटतं असं की आपणही संस्कृत भाषेचा अभ्यास केला पाहिजे. अशी विद्यार्थ्यांची सुद्धा ही संस्कृतची बस चुकली नाही पाहिजे, यासाठी विद्यार्थी दशेपासून या स्पर्धा, यामध्ये आम्ही सातत्य ठेवू. खुल्या गटासाठी या स्पर्धा ठेवल्या की ज्या माध्यमातून गीता आणि याच्या पुढे संस्कृत विषयाकडे लोकांचा कल वाढावा, संस्कृत भाषेविषयीचा अभ्यास लोकांचा वाढावा, असे प्रयत्न आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून निश्चितपणानं करू. संस्कार भारती, संस्कृत भारती या क्षेत्रामध्ये खूप मोठं काम करताय. मगाशी आपण ऐकलं बाहेरही तिथं त्यांनी त्यांचं साहित्य, तुम्ही तुमच्या घरी बसल्या बसल्या संस्कृत भाषेची ओळख कशी करून घेऊ शकता, छोट्या छोट्या पद्धतीचे कोर्सेस यातून कसं करू शकता, त्याची परीक्षा द्या आणि मग परीक्षा देऊन त्याच्यामध्ये प्रावीण्य प्रमाणपत्र तुम्हाला मिळू शकतं. अशा सुविधा त्यांच्या आहेत. आता हे लोकांपर्यंत पोहोचलं तर होऊ शकेल. आता सध्याचा लोकांचा जो वेळेचा स्पेस आहे हा टीव्हीवरच्या वाहिन्या आणि या सगळ्यांनी व्यापला आहे. आता जेव्हा लोकांच्या पुढे हे तुमच्या माध्यमातून येईल, मीडिया, सोशल मीडिया याच्या माध्यमातून येईल, मला असं वाटतं की पनवेलमध्ये हे परिवर्तन घडू शकतं. तुमच्या सहकार्याची आवश्यकता आहे.
विद्यार्थी आणि मुलांना या सर्वांना ज्यामध्ये समाविष्ट करून घेतलेलं आहे, एकूणच या भक्तिभावामध्ये कशा प्रकारचं आव्हान आपण करा?
एका व्यक्तीला पत्रकारांना विचारायचं किती प्रश्न विचारायचा अधिकार आहे? सर्वांचा, सर्व वयोगटातल्या मंडळींना आव्हान आहे त्यांनी या अभियानात सहभागी व्हावं. आज जसं या ठिकाणी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून ही घोषणा होते स्पर्धेची, याच्या आधी या ठिकाणी वेगवेगळ्या वयोगटातली लोक समोर आणि मंचावर उपस्थित होते. सन्माननीय मंजुरीताईंनी त्यांच्या डावीकडे उजवीकडे जे त्यांचे शिष्य बसले होते, कोणीतरी या अनुषंगानं म्हणजे स्पर्धा परीक्षा देत आहे, कोणी या संदर्भात संस्कृत भाषेमध्ये MSc केलेलं आहे. हे सगळा अनुभव आणि हे सगळे आपण म्हणूया की आपल्यासमोर दाखले दिले गेलेले आहेत. तर अशा पद्धतीचे कार्यक्रम लोकांपुढे जेव्हा येतील तर सगळ्या वयोगटातील लोक या अभियानात सहभागी होतील असा आम्हाला विश्वास आहे. आम्हा सर्व संस्थांच्या वतीनं मी या देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांना त्यांच्या 75व्या अमृत महोत्सवी वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊ इच्छितो. मोदीजींचं व्यक्तिमत्व हे खरंच तुलना करण्याजोगं नाही, इतकी त्यांच्या व्यक्तिमत्वाची उंची ही आपल्याला त्यांच्या देशाच्या सेवा काळात जाणवलेली आहे. गुजरातचे ते मुख्यमंत्री राहिले, आता देशाचे पंतप्रधान म्हणून ते काम करत असताना एका वर्षाला आपल्या सगळ्यांच्या 365 दिवस असतात, पण या प्रत्येक दिवसातला प्रत्येक क्षण देशाच्या कारणासाठी लावताना स्वतःचा कुठलाही स्वार्थ नाही अशा पद्धतीचं त्यांचं काम करणं, त्याला कर्मयोगी अशा पद्धतीचं विशेषण अनेक लोक लावतात आणि ते प्रत्यक्षरित्या तसं जीवन जगताना हे आपल्याला सर्वांना पाहायला मिळत आहे. मग त्यांच्या कार्याला तर शुभेच्छा देऊच, त्याचबरोबरीनं असं कार्य या देशासाठी आणखी खूप काळ त्यांनी करण्याची आवश्यकता आहे. त्यांनी या संदर्भामध्ये देशाची सेवा अविरतपणानं करत राहावी यासाठी परमेश्वरानं त्यांना उदंड आयुष्य द्यावं, शतायुषी करावं अशा आमच्या सर्वांच्या वतीनं त्यांना सदिच्छा. धन्यवाद सर्वांचं. एक मिनिट यावर.
नमस्कार. आपण उत्सुकता दाखवता आहात ते खूप छान वाटतंय आणि काही प्रश्नांच्या बाबत थोडासा खुलासा श्री गुरुकुलम न्यासाच्या वतीने करू इच्छिते. मगाशी जे बोलले की भगवद्गीता संस्कृतमध्ये आहे आणि मग मुलांपर्यंत कशी ती संस्कृत उच्चार एवढाच आपला उद्देश आहे का, तर तसं नाहीये. श्री गुरुकुलम न्यासाने भगवद्गीता पठण तर घेतातच, पाठांतर स्पर्धा, पण त्याचबरोबर अध्यायांवरती मुलांना समजेल असा अर्थही मराठीमध्ये हिंदीमध्ये तयार केलेला आहे आणि तो अर्थ मुलांना देऊन त्याच्यावर ऑब्जेक्टिव्ह टेस्ट म्हणजे वस्तुनिष्ठ प्रश्नावली पण मुलांना दिली जाते आणि त्या माध्यमातून मुलांना भगवद्गीतेचा अध्याय हा मराठीमधून पण समजतो, त्यांची मातृभाषा हिंदी असेल तर हिंदीमधूनही समजतो. इतकंच नाही, शालेय पातळीवर तर हे काम करतोच आपण, पण चित्र माध्यम सर्वांना आवडतं.
आपण जर आता अमृताचा घन पुस्तक बाहेर साईडने ठेवलेली एक पुस्तकही ठेवली होती, आपण बहुतेकांनी ते पाहिलं असेल, आपल्या पत्रकामध्येही उल्लेख आहे. या चित्र प्रदर्शनी हा पण एक श्री गुरुकुलम न्यासाचा प्रकल्प आहे. भगवद्गीतेवर चित्र प्रदर्शनी तयार केलेली आहे आणि वनवासी भागामधल्या मुलांसाठी म्हणून ही चित्र प्रदर्शनी श्री गुरुकुलम न्यास घेऊन जाते. आणि त्या चित्रांमध्ये आपण भगवद्गीतेचा श्लोक लिहिलेला आहे, त्या श्लोकामधून काय लक्षात येतं त्याचं चित्र आहे आणि मुलांना आपण त्यातलं आवडलेलं चित्र काढायला सांगतो आणि ते का आवडलं तेही त्यांना लिहायला सांगतो. तेव्हा मगाशी जे प्रश्न विचारले ते खूप छान वाटले की ही उत्सुकता मुलांपर्यंत पोहोचावी. जसं आपल्या आमदारांनी सांगितलं की ही सुरुवात आहे, आत्ताशी आपण हा पायलट प्रोजेक्ट आहे पठण स्पर्धा हा, या माध्यमातून आपण अशा पद्धतीने हळूहळू त्यांना चित्रांच्या माध्यमातून भगवद्गीता सांगणार आहोत, प्रश्नोत्तरीच्या माध्यमातून भगवद्गीता सांगणार आहोत. तेव्हा दूरगामी प्रकल्प आहे हा, आत्तापुरता नाहीये, ही सुरुवात आहे. तेव्हा ते मी आपल्याला सर्वांना सांगू इच्छिते आणि आभार. ठीक आहे, आपण सर्वजण या ठिकाणी आलात, उत्सुकता दाखवली आणि आपल्या पंतप्रधानांच्या वाढदिवसानिमित्त जी एक संकल्पना, छोटंसं बीज आमच्या आमदारांनी मनात रुजवलं होतं, सर्वांपर्यंत त्याचं वटवृक्ष व्हावा, रोपण व्हावं या दृष्टीने जर पाऊल उचललेलं आहे त्या सर्वांसाठी म्हणून आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छा आवश्यक आहेत, आपल्या सगळ्यांची मदत अपेक्षित आहे, सहकार्य अपेक्षित आहे. आणि पुन्हा एकदा आपल्या पंतप्रधानांना दीर्घायु लाभावं आणि आपल्याला दीपस्तंभ म्हणून त्यांनी सदैव मार्गदर्शक राहावं ही अपेक्षा आपल्या सगळ्यांच्या मनात असणार आहे, तीच व्यक्त करते आणि आपल्या सगळ्यांचे पुनश्च एकदा आभार
खूप छान आहे. भाषा शैली त्यांची.
जबरदस्त.
मानते. जेव्हा काही आपल्याला प्रश्न विचारावेसे लागतील, मला तर वाटतंय आमदार आपल्याला सदैव उपलब्ध असतात, तेव्हा केव्हाही आपण निश्चितपणे या संस्थांपैकी कोणत्याही संस्थेच्या प्रतिनिधींना आपण प्रश्न विचारू शकता, अधिक जाणून घेऊ शकता. आम्हालाही कार्य करायला त्यातून स्फूर्ती मिळणार आहे. तेव्हा पुनश्च एक वार सर्वांच्या वतीने धन्यवाद.